DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
मराठ्यांचा जाज्वल्य इतिहास दाखवणारा छावा चित्रपट महाराष्ट्रभरात करमुक्त व्हावा, आमदार महेश लांडगे यांची मागणी. हिंदवी स्वराज्याचे दुसरे छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज यांची शौर्यगाथा उलगडणारा आणि जीवनचरित्रावर आधारित छावा चित्रपट दिनांक 14 फेब्रुवारी रोजी देशभरात प्रदर्शित झाला आहे. या चित्रपटाला पहिल्याच दिवसापासून शिवभक्त आणि सिने चाहत्यांचा उदंड प्रतिसाद मिळत असून सिनेमागृहात चाहत्यांची तुफान गर्दी पाहायला मिळत आहे. हिंदुत्वासाठी बलिदान देणाऱ्या संभाजी राजांचा इतिहास मोठ्या पडद्यावर अधिकाधिक नागरिकांना पाहायला मिळावा, त्याद्वारे शिवशंभू विचारांचा जागर व्हावा, यासाठी महाराष्ट्रभरात छावा चित्रपट करमुक्त करावा अशी मागणी भाजपा नेते तथा हिंदुत्ववादी आमदार महेश लांडगे यांनी केली आहे. याबाबत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन पाठवलंय. त्यामध्ये म्हटलंय की हिंदवी स्वराज्यासाठीचे बलिदान देणारे छत्रपती संभाजी महाराजांचा जाज्वल्य इतिहास नव्या पिढीसमोर मांडण्याचा प्रयत्न छावा या चित्रपटाच्या माध्यमातून दिग्दर्शक लक्ष्मण उत्तेकर यांनी केला. अभिनेते विकी कौशल यांनी हिंदू भूषण धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका अत्यंत प्रभावीपणे साकारली आहे. त्यामुळे हा चित्रपट शिवशंभू प्रेमींच्या पसंतीस उतरतोय. संभाजीराजांनी आपल्या कारकिर्दीमध्ये 125 यशस्वी लढाया लढल्या आहेत. या काळात ते कुटुंब प्रमुख म्हणून, पती म्हणून, पिता म्हणून, मुलगा म्हणून, राजा म्हणून कसे होते याचं छावा चित्रपटाद्वारे खूप सुंदरपणे सादरीकरण केलंय. महाराजांचे चरित्र हे खूप प्रेरणादायी आहे. त्यामुळेच महाराष्ट्राचा चित्रपट टॅक्स मुक्त करावा अशी मागणीही आमदार लांडगे यांनी केली आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या डिजिटल PCMC news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.